या क्षणाच्या दोन राजकीय बातम्या. अजितदादा पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ हे शरद पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी दिल्लीमध्ये भेटले, अर्धा पाऊण तास चर्चा केली. ही एक बातमी. आणि दुसरी बातमी, भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा लोटस ऑपरेशन करून मविवामधल्या खासदारांना फोडण्याच्या तयारीत आहे. या दोन बातम्या. आता या दोन्ही बातम्यांचा परस्पराशी कसा संबंध आहे आणि शरद पवार हे वारंवार फक्त आणि फक्त मीच हे कसं सिद्ध करू पाहत आहेत, त्यासाठी त्यांच्या मनात नेमके कोणते डावपेच आहेत आणि त्यांच्या डावपेचाला भारतीय जनता पार्टीचे शीर्षस्थ नेतृत्व हे कसं बळी पडलेलं आहे, त्यातली त्यात मुख्यमंत्री devendrafadanvis आणि पंतप्रधान narendramodi यांचे जे काही अंधभक्त आहेत त्यांना देखील चकवा देऊन शरद पवार पुन्हा एकदा राजकारण कशा पद्धतीने करत आहेत यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक तटस्थ भूमिकेतून आणि सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो, तेव्हा आवर्जून हे चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती आहे. हे बघा की शरद पवार आता संपले, maharashtra मध्ये त्यांचा अभूतपूर्व असा पराभव झालेला आहे. शरद पवारांनी सांगितलं की मी चौदा निवडणुका लढ लढलो, परंतु असा पराभव मला काय अनुभवायला मिळालेला नव्हता, तो आता मिळालेला आहे आणि तो पराभव झाला म्हणून मी काही थांबेन असं अजिबात समजू नका, मी पुढच्या तयारीला आता लागलेलो आहे. मग त्यांनी मारकडवाडीपासून तर ईव्हीएम घोटाळा, त्याच्यानंतर india आघाडीमधला नेतृत्व बदल, अशा पद्धतीने त्यांचं राजकारण त्यांनी सुरू केलेलं आहे. ते कुठेही थांबलेले नाहीत. ते थांबतील तर ते शरद पवार कसले? म्हणजे ज्या वेळेला शारदा आईंच्या त्या गर्भामध्ये ते होते तिथपासून त्यांच्या राजकारणाला सुरुवात झालेली आहे. जिल्हा लोकल बोर्डाच्या सदस्यपदी ज्या वेळेला त्यांच्या मातोश्री शारदा या सदस्य होत्या त्यावेळेला शरद पवार यांचा जन्म झालेला आहे. आणि मग त्या लहानग्या शरद पवारांना घेऊन शारदा बाई या सगळीकडे बैठकांना वगैरे जायच्या आणि तिथपासून त्यांच्या राजकारणाला सुरुवात झालेली आहे. आणि गेली सहा किमान सहा दशकं ते राजकारणामध्ये टिकून आहेत. मग आता चौऱ्याऐंशी वय झालेलं आहे. मग अजित पवार यांनी सांगितलं तो वैतागून आता तुम्ही निवृत्त व्हा, तुम्ही सल्ला देण्याचं काम करा, असं ते सगळं सांगितलं होतं. ते सगळं घडून गेलेलं आहे. मागच्या जुलैमध्ये जुलै दोन हजार तेवीस पासून तर आत्तापर्यंत जे काही राजकीय घडामोडी घडलेल्या आहेत आणि अजितदादा पवार आता अस्तित्व शून्य ठरतील राजकारणामध्ये असं बोललं जात असतानाच त्यांना गुलाबी जॅकेट हे पावलेलं आहे आणि ते आता राजकारणामध्ये स्थिर स्थिरावलेले आहेत. ते कुणाच्या आश्रयाने, कुणाच्या राजाश्रयाने, तर ते पंतप्रधान narendramodi आणि गृहमंत्री अमित शाह यांच्या राजाश्रयाने, मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या मैत्रीमुळं ते टिकलेले आहेत. आता ह्या हा राजाश्रय, ही मैत्री जर कामाला आणायची असेल तर ती कशासाठी आणली पाहिजे की जे बै बैलगाडीभर पुरावे यांच्याकडे आहे, वेगवेगळ्या पद्धतीने ते तुम्हाला नाचक्की करणार आहेत, तुम्हाला जेलमध्ये टाकू शकतात, तुमच्यावर आय टीच्या धाडी त्यांनी टाकलेल्या आहेत, सीबीआय मागं लावलेलं आहे, ईडी मागं लावलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये करायचं काय, तर मग तो मोठा मोलाचा वडीलकीचा सल्ला शेवटी कुणी दिला असणार आहे, तो शरद पवारांनीच दिलेला आहे. मग यांच्या या काका पुतण्यांच्या राजकारणाबद्दल काय बोललं जात आहे बारामतीमध्ये? मी माझ्या एका मित्राला काल फोन केला होता रात्री, त्यांनी असं सांगितलं, म्हणजे तो मित्र जो आहे तो भोरचा आहे, पुणे जिल्ह्यातल्या, त्यांनी त्याचे पवार कुटुंबाशी अतिशय घनिष्ठ संबंध आहे. त्यांनी त्याला ज्या वेळेला असा त्याला विचारलं की आता हे खासदार फोडणार का, म्हणजे शरद पवारांनी जो लोकसभेमध्ये जो स्ट्राईक रेट दहा पैकी आठ जे निवडून आणलेले आहेत त्यांना आता हायजॅक केलं जाणार आहे, अशी ती बातमी होती. खरं तथ्य काय, म्हणजे आता हे एकत्र येणार की विलग विलग होणार? अजितदादा पवार यांची यांना आता खुमखुमी सुटलेली आहे, ते आता विधानसभेमध्ये इकडं तिकडे विचारायला लागलेले आहेत की आता कसं वाटतंय, गारगार वाटतंय, असे टोले मारायला लागलेले आहेत शरद पवारांना. मग आता काय होऊ शकतं, हे एकत्र येतील की फुटतील अशा पद्धतीने? म्हणजे ज्या वेळेला त्याला असं विचारलं मित्राला, त्यावेळेला त्यांनी सांगितलं हे फुटण्याची अजिबात शक्यता नाही, वेगवेगळ्या ठिकाणी राहून ते एकच राहणार आहेत, ते फुटणार अजिबात नाही. म्हणजे बघा, सत्ता दिल्लीतली असो किंवा मुंबईतली असो, ही पवार कुटुंबाच्या हातामध्ये आहे. आता एक छोटंसं उदाहरण म्हणजे ज्या वेळेला ऐंशी तासांचं सरकार होतं, devendrafadanvis आणि अजितदादा पवार यांनी सात साडेसातला ती शपथ घेतली, त्याच्यानंतर काही दोन दिवस ते सरकार टिकलं. त्यामध्ये अजितदादा पवार यांना एक शुद्धीपत्र मिळालं. लाचलुचपत खात्याने असं सांगितलं की सिंचन घोटाळ्यामध्ये काहीही तथ्य नाही, या अजित पवार यांना कुठ कुठलाही त्याच्याबद्दल दोष देता येणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी त्यांची सुटका करून घेण्यात आली होती. आता काल परवा जी बे मालमत्ता, हजारो कोटींची मालमत्ता आय टीने उठव त्याच्यावरची जप्ती उठवलेली आहे, ती मोकळीक त्यांना दिलेली आहे. म्हणजे काय, आता ऐंशी तासाच्या ऐवजी तुम्ही ऐंशी महिने किंवा त्याच्यापेक्षा जास्त काळ सत्तेमध्ये राहा, भाजप बरोबर राहा, मला राजकारणाच्या मैदानामध्ये येऊन वाटेल ते बोला, मी ते व्यवस्थितपणे ऐकून घेईल, पचवण्याची माझी ताकद आहे, हे सगळं त्यांनी सांगितलं.
म्हणजे ज्या वेळेला जुलै दोन हजार तेवीस मध्ये हे सगळे आठ नऊ नेते एका एका रांगेमध्ये जाऊ कॅबिनेट मंत्री म्हणून झाले, त्या त्या त्यांच्या सगळ्यांवरचे डाग आपोआप धुतले गेले. आणि मग त्या परिस्थितीमध्ये असं एक बंधन टाकण्यात आलं होतं की आम्हाला शरद पवार इरा संपवायचा आहे, शरद पवारांना राजकारणातून हद्दपार करायचं आहे, मग त्यांना देखील आपल्याकडे घ्या, india आघाडीचं कंबरडं मोडायचं आहे, अशी अट टाकण्यात आली होती म्हणे अजितदादा पवारांवर. आणि मग पुन्हा पुन्हा ते पुन्हा यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये हे सगळे नेते लगोलग भेट भेटत होते त्यांना, शरद पवार मात्र काही त्यांना हाताशी लागत नव्हते. त्याच वेळेला ते अहमदाबादला गेले, तिकडं गौतम अदानीशी जाऊन भेटले आणि नंतर ते india आघाडीच्या बैठकीला देखील उपस्थित राहिले. मग ते india आघाडीच्या बैठकीला उपस्थित राहतील का असा प्रश्न विचारला जात होता, परंतु शरद पवार हे आवर्जून india आघाडीबरोबर राहिले आणि आपली सेक्युलर जी विचारधारा आहे, जी काँग्रेसची मूळ विचारधारा आहे, धर्मनिरपेक्षता, त्याच्याशी आपण कधीही प्रतारणा करणार नाही असं त्यांनी त्यांच्या राजकीय कृतीतून दाखवून दिलं. यांनी त्यांनी जी मोकळीक दिली, म्हणजे प्रफुल्ल पटेल हे केवढ्या मोठ्या घोटाळ्यामध्ये अडकलेले आहेत, केंद्रीय विमान वाहतूक मंत्री ते होते, काय झालेलं आहे त्यावेळेला. त्याच्यानंतर वरळीची त्यांची जी मालमत्ता संपत्ती आहे ती कशा प्रकारे ती इक्बाल मिर्चीची आहे, त्याच्यामध्ये कशी पार्टनरशिप आहे, म्हणजे हे सगळे जे हे सगळे आरोप भारतीय जनता पार्टीकडून केले गेलेले आहेत, त्यानुसार न्यायालयीन खटले झालेले आहेत, ईडीच्या धाडी पडलेल्या आहेत, त्याच्यातून ते सुटले. आता हेच प्रफुल्ल पटेल या चार आठ दिवसामध्ये मागच्या शरद पवारांना भेटलेले आहेत असं एका नामांकित मेन स्ट्रीम मधल्या चॅनलने सांगितलेलं आहे की आमच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्रफुल्ल पटेल आणि शरद पवारांची अलीकडेच या चार आठ दिवसापूर्वी भेट झालेली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे काय घडतंय आता, तुम्ही जसं लोक माझा सांगती लिहिलं त्याप्रमाणे मी देखील पुस्तक लिहिल असं प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलेलं होतं. आता प्रफुल्ल पटेल हे पुस्तक, हे सगळे जे किस्से आहेत हे केव्हा लिहिणार आहेत ही याचीच उत्सुकता आहे. म्हणजे ते सगळं होत राहणार आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचं जे काही राजकारण आहे ते बेरजेचं राजकारण. राजकारणामध्ये कसं सगळं क्षम्य असतं, मग विरोधकांचं कंबरडं मोडायचं, त्यांच्यामध्ये फाटाफूट घडवून आणायची, मग ती शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा चंद्रबाबू नायडू असतील, अमुक असेल तमुक असेल, ह्या सगळ्यांना काय करायचं आहे, फाटाफुटीला त्यांच्यामध्ये घडून आणायच्या आणि आपल्या बाजूला वळून घ्यायचं. म्हणजे ओळीनी जर नावं घ्यायचे म्हटले, आता ते नितेश राणे कोण हिंदू आक्रोश मोर्चा काढतात आहे, त्यांचे वडील जे आहेत नारायण राणे ते कशा कशामुळे आले? rajthackeray जे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये लाव रे तो व्हिडिओ म्हणून प्रसिद्ध झाले होते, अगदी पुलवामा हत्या म्हणजे काय झालेलं आहे नेमकं तिथं काय, हे व्हिडिओतून ते सांगत होते. ते rajthackeray आता mumbai महानगरपालिकेच्या निमित्ताने का होईना आता पुन्हा काय करतात आहे की आता भारतीय जनता पार्टी बरोबर येऊ इच्छितात आहे आणि बिनशर्त त्यांनी पाठिंबा दिला होता. म्हणजे वेगवेगळ्या पक्षातले वेगवेगळे नेते, आता शिंदेच्या, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतले अनेक नेते, रवींद्र वायकर असतील, प्रताप सरनाईक असतील, अनेक नेते हे कसे तिथं शुद्ध झालेले आहेत, याचं कारण काय? मग जो भारतीय जनता पार्टी जे शीर्षस्थ नेतृत्व आहे, पंतप्रधान narendramodi, मैं ना खाऊंगा ना खाने दूंगा, म्हणजे जे खाणारे आहेत त्यांच्यावर ढीगभर आरोप केलेले असताना, स्वतः आरोप केलेला असताना त्यांना आपल्या सोबत घ्यायचंय. मग ही हा जो त्यांचा राजकीय गुण आहे, त्यांच्या बेरजेच्या राजकारणाची जी पद्धत आहे, ही शरद पवारांनी अचूक ओळखलेली आणि ती ओळखल्यामुळे म्हणजे नेमकी नस काय, राजकारणाची नस काय हे शरद पवारांना कळतं. राजकारण कोणत्या वाऱ्याच्या दिशेने वाहणार आहे हे शरद पवारांना कळतं. हे narendramodi त्याबद्दल त्यांना प्रमाणपत्र देखील देतात. मग त्या narendramodi यांच्यावर कशी कुरघोडी करायची, अमित शहा यांच्यावरच कशी कुरघोडी करायची, आणि जो पक्ष म्हणजे संस्कृती, परंपरा, party with the difference, Hindutva, राष्ट्रीय हिंदुत्व, विकास अशा जे गप्पा मारतात, सगळे संस्कार आम्हीच केलं पाहिजे, आम्हीच जर राष्ट्रभक्त कोणी असतील तर ते फक्त भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्येच आहेत, असे जे सगळे सांगणार आहेत त्यांना त्यांचं राजकारण कसं आहे, त्यांना उघडं पाडायचं असेल तर त्यांना काय करायचं आहे की ज्यांच्यावर आरोप केले जातात आपल्या पक्षातल्या लोकांवर, तर त्यांनाच त्यांच्याकडे पाठवायचं आणि शुद्ध करून टाकायचं आहे. म्हणजे हे राजकारण आहे. मग जे आज जे शरद पवारांच्या वयावरून, त्यांच्या पराभवावरून जे काही ट्रोल करतात आहे, अतिशय गलिच्छ घाणेरड्या शब्दामध्ये त्यांचे चित्र काढले जातात आहे, त्यांना ट्रोल केलं जात आहे. परंतु त्या ट्रोल करणाऱ्या बिचाऱ्या भाबड्या अंधभक्तांना हे माहिती नाही की नेमकं राजकारण हे कशा पद्धतीने केलं जात आहे. मग आता मोदी शहांना ही परवानगी दिली कुणी? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने का परवानगी दिली? कारण ते राजकीय स्वातंत्र्य आहे आणि रा-, राजकीय स्वातंत्र्य जर दिलेलं आहे तर राजकारणामध्ये सगळं तुम्हाला काही करण्याला मुभा आहे, त्यामुळे ते दिलेलं आहे असं ते म्हटलं जातं. मग नेमका याचाच लाभ शरद पवारांनी तो उठवलेला आहे, अजित पवारांनी उठवलेला आहे, त्यांच्या मागे जे सगळे जे काही ईडीग्रस्त जे नेते आहेत त्यांनी उठवलेला आहे. बघा, दोन हजार एकोणीसच्या दरम्यान ज्या वेळेला असं झालं होतं की शिखर बँकेचा जो घोटाळा आहे त्याच्यामध्ये आरोपपत्र शरद पवारांवर ठेवलं होतं, म्हणजे शरद पवारांचं नाव आहे असं म्हणून ईडीने नोटीस पाठवली होती. त्यावेळेला शरद पवार यांनी सांगितलं की तुम्ही येण्याचे कशाला कष्ट घेताय, मी mumbai तुमच्या ईडीच्या कार्यालयामध्ये येतो. आणि मग ते खरंच त्या कार्यालयाकडे निघाले आणि मग त्यांच्या समर्थकांची जी गर्दी झाली, शेवटी पोलीस आयुक्तांना सांगावं लागलं की पवार साहेब तुम्ही येण्याची गरज नाही आणि ईडीने ते काही तसं काही तुमच्यावर आरोपपत्र ठेवलेलं नाही, त्याच्यामुळे तो प्रश्न मिटला. त्यावेळेला अजितदादा पवार यांच्या डोळ्यामध्ये अश्रू साचून आले, आले होते की काकांचा काही दोष नसताना त्यांचं नाव घेतलंच कसं.
असं म्हणून त्यांनी त्या पद्धतीने आपला आत्मक्लेश करून घेतला होता. हे सगळं आहे, ह्या घटना ज्या आहेत या घटनांचे जर अर्थ आपण लावायला गेलो, त्याच्यातले वेगवेगळे बिंदू जर जोडायला गेलो तर एक सुस्पष्ट अशी राजकीय रांगोळी तयार होती आणि ही रांगोळी काढणारा कलाकार अर्थात शरद पवार. मग आता शरद पवार वाईट आहेत का, सर्वार्थाने वाईट आहेत का? तर ते अजिबात नाही. म्हणजे कारण बघा, त्यांना वाईट कुणी जर ठरवायला गेलं तर ते त्याचा व्यवस्थित निकाल लावतात. तो कशा पद्धतीने लावतात त्यांची पद्धत वेगळी आहे आणि त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे परमेश्वरालाच ठाऊक असतं. आता शरद पवार परमेश्वर मानत नाही म्हणून त्यांच्यावर टीका वगैरे वगैरे, ते सगळं नाटक कसं करतात म्हणून ती टीका, हे जरी काही होत असलं तरी शरद पवार कुठेही आपलं राजकारण थांबवत नाही, ते करत राहतात. वेगवेगळ्या पद्धतीने ते वेगवेगळे डावपेच आखत राहतात, वेगवेगळ्या प-, लोकांना ते गुंतवत राहतात. आणि जसं बघा आता गोपीनाथ, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे लोकनेते होते, मास लीडर होते. त्यांनी आयु-, राजकीय आयुष्यभर त्यांनी काय केलंय, शरद पवारांवर यथेच्छ टीका केली. दाऊदशी कशी यांचे संबंध आहेत, भूखंड घोटाळा यांनी कसा केलेला आहे, एनरॉन प्रकल्पामध्ये केवढ्या मोठ्या प्रमाणात यांनी लाच घेतलेली आहे, असे अनंत असंख्य गंभीर आरोप गोपीनाथ मुंडे यांनी केलेले आहेत. पण त्या गोपीनाथ मुंडे यांच्यावर भारतीय जनता पार्टीमध्ये अशी वेळ एकदा आली की त्यांना असं वाटलं की आता इथून आपण बाहेर पडलं पाहिजे, लांब गेलं पाहिजे ह्या नेतृत्वापासून, असं त्यांना वाटलं. त्यांना व्हायचं होतं मुख्यमंत्री, पण त्यांना केलं गेलं केंद्रात मंत्री. हे सगळं जे आहे ते सहन झालेलं नव्हतं. आणि त्याच्या आधीचा जो काळ होता, केंद्रीय मंत्री होण्याच्या आधीचा काळ, त्यावेळेला ते शरद पवारांना जाऊन भेटले होते आणि शरद पवारांचा सल्ला गोपीनाथ मुंडे यांनी घेतला होता. मी काय करू हे मला तुम्ही सुचवा, सांगा. त्यावेळेला शरद पवारांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही आहे त्या पक्षामध्येच राहिलेलं बरं राहील, असं शरद पवारांनी त्यांना सल्ला दिलेला होता. म्हणजे आता बघा की पंतप्रधान narendramodi असतील, त्यांचेही मित्र म्हणजे शरद पवार आहेत. गोपीनाथ मुंडे किती कट्टर राजकीय विरोधक होते तरी त्यांना शेवटी सल्ला कोणाचा घ्यावा लागला, शरद पवारांचा घ्यावा लागला होता. हे सगळं जे आहे हे सगळं सर्वसामान्यांच्या डोक्या पलीकडचं राजकारण आहे. या राजकारणाला अंत नाही. या राजकार या राजकारणाला कुठल्याही एका चौकटीमध्ये बांधून ठेवता येत नाही. पडद्याआड ज्या हालचाली चालू असतात त्या सगळ्या न समजण्यासारख्या, म्हणून त्या पडद्याआड असतात. मग त्याच्यामध्ये अर्थकारण असतं, मोठमोठ्या प्रमाणात अर्थकारण असतं. आता गौतम अदानी म्हटलं की तिकडं राहुल गांधी जे आता दिल्लीमध्ये जे संसदेमध्ये जे सुटलेले आहेत एकदम, जो जोशामध्ये की मोदी अदानी भाई भाई वगैरे असं म्हणतात आहे, त्याच अदानींना शरद पवार हे प्रमाणपत्र देतात की बघा ते लोकलमध्ये काय करायचे, वस्तू छोट्या छोट्या वस्तू विकायचे. त्याच्यानंतर ते हिऱ्यांचे व्यापारी झाले. त्याच्यानंतर त्यांनी गुजरातमधलं मुंद्रा बंदर जे आहेत पन्नास हजार एकर जमिनीवर ते बांधून दाखवलं आणि आज बघा ते केवढे मोठे उद्योजक झालेले आहेत. त्या उद-, अशा उद्योजकांची भारतीय भा-, भारताला गरज आहे असे शरद पवार सांगतात. म्हणजे हे सगळं जे आहे हे राजकारण जे आहे की जे शत्रू आहेत ते खऱ्या अर्थाने मित्र असतात, ते आतून मित्र असतात आणि वर आपल्याला दिसतं की ते शत्रू आहेत. आता ज्या वेळेला आपण अजितदादा पवार आणि शरद पवारचं राजकारण आता कोणत्या दिशेने चाललेलं आहे याचं जर आता आपण जर बारकाईने पाहिलं तर बघा की आता अजितदादा पवार हे अगदी निर्धास्त झालेले आहेत. कोणतंही मंत्रिपद द्या, काही द्या, एकनाथ शिंदे तुम्ही रुसा बसा काही करा, मी मात्र शपथ घेणार आहे. आणि ते शपथ घेतली ते आता दिल्लीमध्ये त्यांना एकदम मोकळीक आहे, सगळीकडे व्यवस्थित ते वावरू शकतात, आत्मविश्वासाने वावरू शकतात. मग आता ह्या अजित पवारांना जर शुद्ध करून घ्यायचं आहे, त्यांना अर्थमंत्री म्हणून जर आपल्याला पुन्हा त्यांच्या हातामध्ये तिजोरीच्या चाव्या द्यायच्या आहेत, तर त्यांना आपण ज्या सा-, अटी सांगू त्या अटी त्या मान्य करतील असं ते लोकसभेला लोकसभेच्या आधी ठरलेलं होतं. त्यांना काय सांगण्यात आलं होतं, जसं सुरुवातीला सांगितलं की तुम्ही शरद पवारांना भारतीय जनता पार्टी बरोबर आणा आणि त्यांना एक्सपोज करा. कसं दिल्लीला बैठक झाली होती गौतम अदानींच्या घरी, भारतीय जनता पार्टी बरोबर जायचं कसं ठरलं होतं, सगळ्या पन्नास छप्पन्न आमदारांनी कशा सह्या केल्या होत्या, तो कागद पाठिंब्याचा कसा तयार होता, भाजप बरोबर जाण्याचा चार पाच वेळेला कसा प्रयत्न केला होता, दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला शिवसेना सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टी बरोबर येणार नाही असं सांगत होती त्यावेळेला आमचा बाहेरून पाठिंबा आहे असं का सांगण्यात आलं होतं. हे सगळं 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 श-, अजित पवार हे सांगत होते, सगळीकडे मोकळ्यापणाने सांगत होते. आणि मग ते सांगत असताना काय एकीकडे ते दुसरं त्यांच्यावर जी मोठी अट टाकण्यात आली होती की सुप्रिया सुळे यांना बारामतीमध्ये पराभूत करायचं आहे लोकसभेमध्ये आणि ते तुम्हीच करू शकता, एकतर तुम्ही राहा किंवा मग सुनेत्रा पवार यांना उभं करा. मग अजितदादा पवार यांना ते ऐकावं लागलं. बरं, ऐकलं जर नसतं तर काय झालं असतं की जो विश्वास मिळवावा लागतो राजकारणामध्ये, जो विश्वास म्हणजे जसं त्या माफिया वगैरे वेगवेगळ्या टोळ्या ज्या असतात, आता मला काही हे टोळीबाज आहेत असं अजिबात म्हणायचं नाही, परंतु जे काय अविश्वासाचं, जे काही गैरलागू गैरकानूनी जे काही काम असतं त्याच्यामधला विश्वास म्हणजे एखादा खलनायक काय करतो, त्याच्या गँगमधला जर माणूस कुणी आपल्याशी गद्दारी करणार असेल तो त्याला माफ करत नाही, किंवा हा धंदा आता मला करायचा नाहीये, आता मला हा धंदा सोडायचा आहे असं म्हटलं तर त्याला माफ केलं जात नाही, त्याला संपवलं जातं. मग त्या परिस्थितीमध्ये राजकीय जे आहे म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणाची असूया असते, महत्वाकांक्षा असते, ईर्ष्या असते, सत्ता असते, संपत्ती असते, अशा वेळेला विश्वास जिंकावा लागतो. मग सुनेत्रा पवार यांना उभं केलं, सुनेत्रा प-, पवार यांचा पराभव देखील झाला. आणि मग आता जसं सुप्रियाताई वारंवार म्हणतात, काय म्हणतात त्या, की दादाला मुख्यमंत्री झालेलं पाहिजे, दादाला मुख्यमंत्री झालेलं पाहिजे. म्हणजे शरद पवार ज्या वेळेला राष्ट्रीय राजकारणामध्ये गेले त्यांनी एक हाती सगळा पक्ष जो कोणाच्या हातामध्ये ठेवला, तो अजितदादा पवार यांच्या हातामध्ये ठेवला. आणि इतका बे-, बे-, बेमालूमपणे ठेवला का त्यांनी, म्हणजे ते, ते करत असताना त्यांना सगळं स्वातंत्र्य दिलं, त्या बळावर त्यांनी त्यांचे स्वतःचे आमदार उभे केले. मुख्यमंत्री आज ना उद्या समजा काकाचा हात झेडगारावा लागला, काही करावं लागलं तर आपल्या मागे आमदारांचं संख्याबळ पाहिजे, त्या दृष्टीने आपण तयारी केली पाहिजे, म्हणून त्यांनी उठबशा काढल्या. आणि मग अजितदादा हे आपण दादा आहोत हे त्यांनी ते नंतरच्या काळामध्ये, अलीकडच्या काळामध्ये ते सिद्ध देखील केलेलं आहे. हे सगळं जे आहे म्हणजे कसं आहे, राजकारण हे ढगांसारखं असतं. छोटा ढग मोठा ढग, कधी मोठा ढग असतो तो छोटा होऊन जातो, त्याला कुठलीही सी-, सीमा वगैरे काही नसतं. हे अनंत काळ चालणारं असं राजकारण आहे. मग आपण तुम्ही महाभारताचं उदाहरण घ्या, भीष्म जे शरपंजरी प-, पडले, पडून राहिले होते, आज त्याप्रमाणे शरद पवार हे राजकारणातले भीष्माचार्य जर म्हटलं तर ते आता काही ह्या विधानसभेतल्या पराभव असेल, अजितदादा पवार यांनी केलेली प्रतारणा असेल, त्यांच्यापासून ते दूर गेलेले असेल राजकीय दृष्ट्या, याच्यामुळे अनेक त्यांच्या, त्यांच्यावर जे आरोप केले जातात आहे, त्यांना ट्रोल केलं जात आहे, सगळं ते सगळे बाण ते सहन करत आहेत, परंतु ते राजकारण कुठं थांबवत नाहीयेत. राजकारण मला थांबवायचं नाही या ईर्ष्येने शरद पवार काम करतात आहे. आणि त्यांची एक जबरदस्त, त्यांना तरुणांमध्ये शरद पवार या नेत्याबद्दल का आकर्षण आहे, त्याचं कारण असे की त्यांची जबरदस्त इच्छाशक्ती, सर्वांना सामावून घेत हे ते राजकारण करत राहतात. म्हणजे अगदी ज्या वेळेला त्यांना तोंडाचा म्हणजे कॅन्सर सारखा दुर्धर असा असह्य रोग झाला, त्यावेळेला उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं की सहा महिनेच आहेत साहेब, सगळे कामं करून घ्या. त्यावेळेला शरद पवार असं त्या, त्या डॉक्टरला असं म्हटले की बाबा तू माझ्या काही बघू नको, मी तुझ्या, तुझा संस्कार करूनच मी जाईन. इतके आत्मविश्वासाने बोललेले होते ते. हे हा किस्सा जो आहे तो स्वतः शरद पवारांनी सांगितलेला आहे. म्हणजे बघा की किती दुर्दम्य इच्छाशक्ती आहे. आणि माणसाने जर ठरवलं, किती आरोप झाले, काही झाले, तर स्थित प्रज्ञ राहून आपण जिंकायचं असतं, आपण पाऊल टाकायचं असतं. त्याच्यामुळे विजय पराभव हा त्याच दृष्टीने स्वीकारायचा असतो आणि आपण पुढे पुढे जाय-, जायचं असतं. हे चौऱ्याऐंशी वर्षात पदार्पण करणारे शरद पवार आपल्या कृतीतून दाखवून देत आहेत. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.